आपले खूप खूप स्वागत आहे आपल्या नोकरी कट्टा या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेची K Y C कशी करतात, तेही तुम्ही घर बसल्या लाडकी बहीण योजनेची K Y C करू शकताय. तुम्हाला कुठेही बाहेर जाण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या नोकरी कट्टा या यूट्यूब चॅनलवर आला असाल तर आपल्या नोकरी कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, कारण आपल्या नोकरी कट्टा या यूट्यूब चॅनलवर नोकरीविषयक इत्यादी माहिती तुम्हाला भेटत जातील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण पाहूयात लाडकी बहीण योजनेची K Y C कशी करतात ते. तर चला आपल्या मोबाईल स्क्रीनवर
तुम्हाला गुगलमध्ये सर्च करायचे आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in he website open करायची आहे. त्याच्यानंतरून तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी e K Y C प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा, यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतरून तुमचा जो आधार नंबर आहे, आधार क्रमांक आहे, लाभार्थ्याचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकून कॅप्चा फिल करायचा आहे व येथे मी सहमत आहे ओ टी पी पाठवावर क्लिक करायचे आहे. तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो येथे टाकून सबमिट करा. त्याच्यानंतरून तुमच्या वडिलांचा पतीचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे, कॅप्चा फिल करायचा आहे, मी सहमत आहे याच्यावर टिक करून ओ टी पी पाठवावर क्लिक करायचे आहे. तुमच्या पतीच्या तुमच्या वडिलांच्या मोबाईलवर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी या ठिकाणी सबमिट करायचा आहे. सबमिट करावर बटन दाबून या ठिकाणी तुमच्या वडिलांच्या पतीचे नाव तुम्हाला दिसेल. या ठिकाणी जात प्रवर्ग जो आहे तो इथे निवडायचा आहे. त्याच्यानंतरून हे वाचून योग्य तो प्र-, पर्याय तुम्हाला या ठिकाणी होय नाही निवडायचा आहे. हे वाचून तुम्हाला योग्य तो पर्याय निवडायचा आहे, होय किंवा नाही या ठिकाणी, अ, चेक करायचं आहे आणि सबमिट करावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला, अ, येथे दिसेल सक्सेस, तुमची e K Y C पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे.
I hope तुम्हाला समजले असेल आपल्या मोबाईलद्वारे लाडकी बहीण योजनेची K Y C घर बसल्या कशी करतात ते. ही व्हिडिओ आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा, तसेच आपल्या नोकरी कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, कारण तुम्हाला नवनवीन अपडेट्सच्या व्हिडिओज ज्या आहेत त्या भेटत जातील. तर चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.